राजलक्ष्मी रॉयलच्या विद्यार्थ्यांची गगन भरारी. विशाल दादा पाटील यांची खासदार म्हणून मतदार बांधवांनी भरघोस मते देऊन निवड केल्याबद्दल हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय विलासबापू पाटील, चेअरमन, मंगरूळ सर्वसेवा सोसायटी. माननीय आनंदराव काका पाटील, माजी सभापती, खानापूर तालुका कृषी उत्पन्न बाजार समिती विटा व चेअरमन रामराव दादा पाटील, पतसंस्था मंगरूळ आणि अभिजित भैया पाटील, अध्यक्ष, खानापूर विधानसभा मतदारसंघ युवा काँग्रेस, तसेच राजाराम साठे, उपाध्यक्ष, खानापूर तालुका काँग्रेस सेवादल यांच्या वतीने सांगली जिल्ह्याचे नवनियुक्त खासदार विशालदादा पाटील यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. राजलक्ष्मी रॉयलच्या विद्यार्थ्यांची गगन भरारी. सांगली जिल्हा, तालुका खानापूर, विटे शहरातील राजलक्ष्मी रॉयल अकॅडमी ऑफ सायन्स विटाच्या विद्यार्थ्यांनी नेट टॉपर 2024 मध्ये गगनभरारी घेतल्यामुळे समस्त अकॅडमीच्या वतीने शिक्षक व विद्यार्थ्यांच्या सहभागाने विटा येथे दिनांक 5/6/2024 रोजी भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली होती. यामध्ये भरघोस यश मिळवणारे विद्यार्थी प्रतीक जाधव 695.720, वैष्णवी होणमाने 655, पायल सकट 608, सानिका साळवी 608, रजनी यादव 605, राधिका भोसले 588, सुजल जाधव 587, प्रणव चव्हाण 531, मयुरेश कुंभार 500 तर अनन्या मराठी 472 अशी टक्केवारी प्राप्त करण्यामध्ये त्यांना त्यांचे शिक्षकांचे व पालकांचा मोलाचे सहकार्य लाभल्याने या विद्यार्थ्यांनी कराड व सातारा या शाखेमधून उंचांक गाठल्याने अकॅडमीतील सर्व शिक्षक व वर्ग यांच्याकडून अकॅडमीतील सर्व शिक्षक वर्ग यांच्याकडून त्यांचे मनोगत वाढण्याच्या उद्देशाने विट्यात ढोलताशाच्या गजरात राजलक्ष्मी रॉयल अकॅडमी पासून श्री छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली होती. STAR ONE NEWS vartman.
Shri Rajlakshmi Royal Academy of Science Vita, की जे विट्यामध्ये किंवा खानापूर तालुक्यामध्ये 11वी 12वीच्या होणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षा, JEE असेल, CET असेल किंवा नीट असेल, की ज्या स्पर्धा परीक्षा विद्यार्थ्यांना हसत खेळत आणि स्ट्रेस फ्री वातावरणामध्ये देण्यासाठी सज्ज असते किंवा याच्यासाठी आपली प्रसिद्ध अकॅडमी आहे. त्यासाठी आज आम्हाला खऱ्या अर्थानं एक अत्यंत अभिमानाचा दिवस आहे. कालच नीट 2024चा निकाल लागला आणि आम्हाला अत्यंत अभिमान आहे की आमचा विद्यार्थी प्रतीक जाधव याला तब्बल 695 गुण मिळाले 720 पैकी आणि त्याला भारतातील सर्वोच्च मेडिकल कॉलेजमध्ये ॲडमिशन नक्कीच मिळणार. त्याबरोबर अनेक विद्यार्थी आहेत आमचे विटा शाखेतले आणि कराड शाखेतील की ज्यांना 680, 655 असे गुण आहेत. त्याचबरोबर कुमारी पायल सकट, आमचे मित्र शंकर सकट यांची कन्या, हिला देखील 608 गुण मिळालेत. ती कास्टमधील आपल्या पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात यशाने 608 मिळवणारी विद्यार्थिनी ठरेल. तिला देखील भारतातील सर्वोच्च मेडिकल कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळेल. आम्हाला अभिमान आहे की ज्या खऱ्या हेतून आम्ही या विट्यासारख्या ग्रामीण भागामध्ये सायन्स अकॅडमी सुरू केली होती, आज खऱ्या अर्थानं ते सार्थक झालं आणि त्याचा आम्हाला सार्थ अभिमान वाटतोय. याच्यासाठी विद्यार्थ्यांनी देखील अहोरात्र मेहनत घेतलेलीच आहे, पण मी तर आवर्जून सांगेन, आमचे कराडमधील सर्व शिक्षक, आदरणीय धाबोडे सर खास करून, ज्यांनी कराडमध्ये रॉयल अकॅडमी गेले 10-12 वर्षापासून चालवत आहेत. 3-4 वर्षापूर्वी माझ्याबरोबर विट्यामध्ये राजलक्ष्मी रॉयल अकॅडमी ज्यावेळेस त्यांनी सुरुवात केली, त्यावेळेस मला ते म्हणाले होते, सर तुम्ही फक्त बरोबर चला, आपण इतिहास घडवू. आणि आज खऱ्या अर्थानं आम्हाला अभिमान आहे, आम्ही इतिहास घडवला आहे. सगळ्या विद्यार्थ्यांबरोबर आमच्या विटा शाखेतील सर्व शिक्षक, त्याचबरोबर कराड शाखेतील सर्व स्टाफ यांनी अहोरात्र कष्ट घेतले. मी तर सर्वांचं अभिनंदन करतो आणि नक्कीच सगळ्यांना या निमित्त एक आश्वासन देतो की राजलक्ष्मी रॉयल अकॅडमी सर्व स्पर्धा परीक्षा हसत खेळत आणि नक्कीच गुण्यागोविंदानं इथून पुढच्या काळात खूप जबरदस्त निकाल दिल्याशिवाय राहणार नाही, एवढंच आणि मी सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रिझल्ट काढल्याबद्दल आम्हाला तर खूप आनंद झालाच आहे. तसं मी संपूर्ण शिक्षकांचे खूप आभार मानू इच्छिते की त्यांच्यामुळे हे शक्य झाले. एक वर्ष रिपीट करून सुद्धा आमचा सगळ्यांचा रिझल्ट आलेला आहे आणि खूप छान वाटतंय सगळ्यांना. विटा शहरात येणार नाही असा रिझल्ट आला आहे, पूर्ण पश्चिम महाराष्ट्रात येणार नाही असा रिझल्ट आला आहे आमचा, त्यामुळं खूप छान वाटतंय. आणि मी सर्व शिक्षकांचे आणि अकॅडमीचे खूप ऋणी आहे की त्यांनी आम्हाला हे मार्गदर्शन, मोलाचं मार्गदर्शन केलं. धन्यवाद.
जमल तसं बोल काय.
मी 2 वर्ष इथं राजलक्ष्मी रॉयल अकॅडमीमध्ये शिकलो. इथं पूर्ण राजलक्ष्मीचा स्टाफ असेल, शिक्षक असतील, माझे आईवडील असतील, सगळ्यांनी खूप पाठिंबा दिला. सरांनी खूप मदत केली मला प्रत्येक गोष्टीत. शिक्षण तर आहेच, त्याच्या पलीकडे जाऊन पण खूप गोष्टीत खूप मदत केली. मी सगळ्या शिक्षकांचा, आईवडिलांचा, सगळ्यांचा आभार मानतो.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.